मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. रिपाई नेते श्री प्रकाशजी लोंढे यांच्या पुढाकाराने हाजी फारुख खान पठाण यांचा झाला नाशिक महानगरपालिकेच्या महासभेमध्ये सत्कार. रमजान ईद निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचे रुंदीकरण होत असताना सातपूरच्या रजव्या मस्जिदचे वाढीव बांधकामाची भिंत ही रस्त्याला अडसर ठरत होती. श्री प्रकाशजी लोंढे आणि फारुख खान पठाण यांच्या मैत्रीतून हा वाद कायमस्वरूपी मिटला. नमस्कार. आज पवित्र रमजान ईदचा सण आहे आणि या सणाच्या निमित्ताने आपण सातपूरचे सामाजिक कार्यकर्ते श्री फारुख खान पठाण भाऊ यांच्या घरी आहोत. सर्वप्रथम सन्मानतर्फे आपणास रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा. ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि आपल्या सर्वांचे आवडते श्रीयुत प्रकाशजी लोंढे या ठिकाणी आलेले आहेत. मी लोंढे साहेबांना विनंती करतो की आपण या निमित्ताने शुभेच्छा द्याव्यात.
प्रथमतः सर्वांना पवित्र रमजान सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तसं रमजानचे उपवास हे लोक जे धरतात ना, ते स्वतःच्या कुटुंबासाठी, परिवारासाठी धरत नाहीत, तर ह्या देशात, ह्या राज्यात शांतता नांदावी, जे दुःखित पीडित आहे त्यांच्या वेदना, ज्या संवेदना आहेत त्या प्रत्येक ते व्यक्त करतात. आणि ज्या नमाज आझाद करतात ना, ते स्वतःसाठी नाही, हे सर्वांसाठी नमाज आझाद करतात.
सातपूरकरांना या निमित्ताने सांगू इच्छितो की श्री प्रकाशजी लोंढे आणि फारुखभाई यांची चाळीस वर्षाची मैत्री आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला, नाशिक जिल्ह्याला आदर्श ठरेल असं एक उदाहरण प्रकाशजी फारुखभाईंनी करून दिलेलं आहे. या नव्या पिढीला माहीत नसेल, परंतु सातपूरची जी काही मस्जिद आहे त्या मस्जिदचं पुढचं जे बांधकाम आहे ते स्वतःहून काढून घेण्यासाठी फारुखभाईंनी पुढाकार घेतला होता. आपण त्याचे साक्षीदार आहात आणि त्याबद्दल संविधानंद सरस्वती आणि फारुखभाईंचा आपल्या पुढाकाराने नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्कार केला होता, त्याविषयी सांगाल.
महानगरपालिकेत सन्मान केलेला. काही लोक हे कारण नसताना तणावाचं वातावरण निर्माण करतात, मुद्दाम जातीपातीचं राजकारण करतात. परंतु जेव्हा समजदार लोक ऐकत असतात, जसं आम्ही दोघं आहोत तसं तिसरं नाव अजून एक आमच्यावर, त्याचं नाव आहे शिरसाट गुरुजी.
दिनकर शिरसाट.
हा आमचा संघ आहे. आम्ही आयुष्यभर शांतता समितीचे सदस्य असलो काय नसलो काय, परंतु लोक आमच्या शब्दाला किंमत देतात. जेव्हा अतिक्रमणाचा मोहिमाचा मुद्दा सुरू झाला आणि काही लोकांनी सांगितलं, ठराविक लोकांनी बोटावर मोजून हे तोडून टाकलं पाहिजे, हे तोडून टाकलं पाहिजे, अतिक्रमण आहे, आणि खूप कलह निर्माण झाला. मग आम्ही अधिकाऱ्यांना बसवलो, किरकोळ बाब होती.
पण काही लोकांनी खूप मोठं आकार तांडव केलं आणि तो दिलदारपणा आणि मोठेपणा बघायचा असेल तो फारुखभाई यांच्याकडेच बघावा. आणि सर्वांना विश्वास आहे. एका बाजूला तणाव निर्माण झाला, सर्व मस्जिदच्या लोकांना, तिन्ही चारी आंबटलिंगच्या मस्जिद सर्व लेखच्या लोकांना बोलवलं आणि स्वयंस्फूर्तीने सांगितलं का होय, पण आम्ही त्याला वाद की मजारला धक्का लागणार नाही, कमान आम्ही बनवून घेऊ, ती सुशोभीकरण आहे, पण मजारला धक्का लागणार नाही याची दक्षता आम्हाला घेतली. माझ्या शब्दाला किंमत देऊन महानगरपालिकेचे आयुक्त असताना, शांतता समितीचे लोक असताना, खासदार आमदार सर्व असताना माझ्या शब्दाला माझ्या मित्रानं, माझ्या परिवारानं, मी परिवार म्हणतो, माझ्या परिवारानं ही साथ दिली आणि तो तणाव अतिशय संयमपणे हाताळण्याची जबाबदारी फारुखभाई घेतली. त्याचा गुणगौरव म्हणून एका बाजूला फारुखभाई होते, एका बाजूला पंचवटीचं प्रकरण, दोघांचाही नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं. आणि कधीच घडला नाही, कधीच बाहेरचा सत्कार आपण करीत नाही, राष्ट्रीय खेळाडू त्यांचा सन्मान केलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही जातीपाती राजकारणाच्या बाहेर, म्हणून आम्हाला अभिमान आहे की पंचवीस वर्ष मला निवडून देतात आणि निवडून यासाठी देतात की काही टक्केवारी बिक्केवारी खायची असेल तर मी राजीनामा दिला नसताना. ते हे गावाचं गाव पण प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आम्हाला निर्माण करायचा आहे. तो फारुखभाईच्या वडिलांनी सुद्धा तसाच, माझ्या वडिलांनी सुद्धा तसाच. ही आमची ही चौथी पिढी आहे, म्हणजे माझे वडील आणि फारुखभाईचे वडील, फारुखभाई आणि मी, आता माझे मुलं आणि हे फारुखभाईचे मुलं, त्यांचे नातू आणि माझे नातू, ही चौथी पिढी सुद्धा. बघा तुम्ही जातीपातीच्या राजकारणाच्या व्यतिरिक्त चिडतो आम्ही गो, खूप रागावतो, पण चार भिंतीच्या आत.
ओके, धन्यवाद.
तुमच्याच आणि रवींद्र एरंडे साहेब, ह्या बातम्या उभ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही छापल्या आहेत, याचा पण आम्हाला अभिमान आहे.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.